विशेष पोलीस महानिरीक्षकांची पोलीस स्टेशनला भेट. पोलीस स्टेशनची पाहणी करून अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून घेतला कामांचा आढावा. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी 16 मार्च रोजी khamgaon शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी शहर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार प्रवीण नाचनकर यांनी त्यांना मानवंदना दिली. त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांनी पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी घेतली. सदर तपासणी दरम्यान पोलीस स्टेशन व पोलीस स्टेशन परिसराची पाहणी केली. तसेच पोलीस कर्मचारी, सर्व अधिकारी व यांच्या कामाचा आढावा घेऊन चांगले काम करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे कौतुक केले. तसेच त्यांनी पोलीस कर्मचारी यांचा दरबार घेऊन त्यांना असणाऱ्या अडीअडचणी ऐकून घेतल्या. यावेळी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेश नाईक नवरे तसेच इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते.